भाऊ, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
काल I B N Maharashtra news लाईव्हची बातमी मी बघितली व त्यात शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी यांनी महायुतीचे कारनाम्याची दहीहंडी काल फोडली व त्यात सांगितली लाडकी बहीण योजना ही फसवेगिरी योजना आहे. मला यात एकच सांगायचं यांना की ही फसवेगिरी योजना तुमच्या निकटवर्ती तुमच्या फॅमिलीचे तुम्ही अर्ज भरलेले आहे, तुम्ही त्यांचा लाभ घेतलेला आहे व ते खात्यामध्ये पैसे आलेले आहे, तेव्हा ते माहिती असताना तुम्ही सरकारवर ताशेरे ओढताय. तुम्ही खरोखर मोठ्या मनाने सरकारचं तुम्ही स्वागत करायला पाहिजे होतं. पूर्ण राज्यात राज्यामध्ये पूर्ण महिला वर्ग आनंदित आहे. स्वतः काही महिलांनी आम्हाला येऊन भेटले की तुमच्या सरकारने एवढं छान काम केलं. काही लोकांनी आम्हाला सांगितलं की हे फसवेगिरीची योजना आहे, पण खरोखर भाऊ आमच्या खात्यात आज पैसे आलेले आहे तर आम्हाला आनंद खूप द्विगुणित झालेला आहे व आम्हाला तुमच्या सरकारवर खूप विश्वास आज आलेला आहे. असं असताना चित्र सर्व असताना हे फसवेगिरीची भाषा बोलताय, यांनी खरोखर मोठ्या मनाने स्वागत करायला पाहिजे होतं. कारण की यांनी जर तसं वाटत असतं तर यांचे जे फॅमिली मेंबर आहे यांनी लिहून द्यावा की यांनी आम्ही कोणीच आमच्या फॅमिली मेंबर निकटवर्तींनी पदाधिकारी महिलांनी या योजनेचा लाभ उचलला नाहीये. एवढं सर्व काही असून तुम्ही फायद्याचा लाभ घेताय आणि सरकारच्या नावाने ओरडताय, हे कुठेतरी हे सर्व लोकांना महिलांना समजतंय. तुम्ही राजकारण करायचं तर कुठे करायचं, चुकीचे शब्द वापरून तुम्ही स्वतः तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेताय व तुम्ही हे खरोखर लिहून द्या. तुमच्या राष्ट्राच्या परत पदाधिकारी महिला आहे, तुमच्या फॅमिली मेंबरांनी या योजनेचा लाभ उचलला नाहीये असं खरोखर लिहून द्या. म्हणजे तुम्ही लाभ इकडे उचलताय आणि लोकांना दाखवताय. आजकाल लोक सुज्ञ आहे ना, त्यांना सर्वांना माहिती आहे. आणि फसवेगिरी केव्हा केव्हा म्हणले जाते फसवेगिरी की त्यांनी एक योजना जाहीर केली व लोकांच्या महिलांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे नसते आलेले तर ते मान्य केलं, पण त्यांनी लगेच जाहीर करताच पैसे आलेले आहे. याला काय फसवेगिरी आहे? सर्व तर लाईव्ह दिसतंय लोकांना की पैसे खात्यात आलेले आहे. मग आणि राहिलेला विधानसभेत त्यांनी सांगितलं विधानसभेमध्ये की आम्ही यांची परत दहीहंडी फोडू. भुसावळ शहरात आम्ही सांगतोय विधानसभेची आमची महायुतीची जागा येणार आहे, भारतीय जनता पार्टी जागा आधीपेक्षा जास्त लीड नाही हे आम्ही दावा दे दावा करतोय. तसं बघितलं तर तुमची दहीहंडी लोकसभेतच फुटून गेलेली आहे. लोकसभेतच तुमचे असे चालू होते की हे शेवटचे शेवट शेवटचे हे आज कोणतेही परिस्थिती लोकसभेमध्ये शरद पवार गटे राष्ट्रवादीची सीट येणारच आहे. त्याच टायमाला तुम्हाला बघितलं असेल की काय खरं असतं काय खोटं असतं आणि ह्या वेळेस पण तेच होणार आहे की तुमची परत दहीहंडी फोडणारच आहे आम्ही. आपलं चॅलेंज आहे शरद पवार गट च्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना की त्यांनी स्वतःच्या कुटुंबाच्या परिवारातील जे लाडली बहीण योजना आहे यांनी भविष्यात या योजनेचा लाभ घेणार नाही व कधी भविष्यातही पुढे घेतला नाही, आतापर्यंत घेतला नाही असं तुम्ही जाहीर करा व आम्हाला लेखी स्वरूपात द्या की आम्ही या योजनेचा लाभ घेणार नाही कधीच.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंड येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.